अगदी लुसलुशीत छान पातळ अशा सालीचे व्हेज मोमोज आणि त्याच्यासोबत चटपटीत अशी लाल चटणी खाल्ल्यावर तुम्हाला अगदी बाहेर ठेल्यावर मिळतात तशा मोमोजची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज आपण करणार आहोत व्हेज मोमोज आणि त्याच्यासोबत चटपटीत अशी लाल चटणी. चला तर मग लगेच करायला घेऊ. मोमोजचं जे वरचं कवर आहे त्याकरता पहिल्यांदा आपण पीठ भिजवून घेतोय. तर या ठिकाणी एक कप मैदा घेतलेला आहे. चवीनुसार अर्धा टीस्पून मीठ याच्यामध्ये घालायचं आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे जे पीठ आहे ते घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. पीठ घट्टसर भिजवायची विशेष काळजी घ्यायची, कारण मैद्यामध्ये पाणी जे आहे ते अगदी कमी बसतं आणि पीठ पातळ होऊ शकतं, सैलसर होऊ शकतं. आणि एकदा का हे जे पीठ आहे ते सैल भिजवलं गेलं की मग मोमोजचं जे वरचं आवरण आहे ते पातळ लाटता येत नाही किंवा त्याचा जो आकार आहे तो सुद्धा सुबक असा देता येत नाही. त्याच्यामुळं सुरुवातीपासूनच थोडं थोडं पाणी घालून हे जे पीठ आहे ते घट्टसर भिजवून घ्यायची काळजी घ्यायची. अगदी पाव कप ते वन थर्ड कप पाणी पीठ भिजवण्यासाठी लागतं. हे बघा, याप्रमाणे याचं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून साधारण एक पंधरा मिनिट हे जे पीठ आहे ते मुरण्यासाठी ठेवून देऊ. आता व्हेज मोमोजसाठीचं सारण तयार करून घेतोय. तर त्याकरता सगळ्यात महत्त्वाची लागणारी गोष्ट म्हणजे कोबी. तर या ठिकाणी छोटा अर्धा कोबी घेतलेला आहे. कोबी अगदी बारीक असा चिरून घेतला जातो, पण तेवढा बारीक चिरायला सगळ्यांना जमेलच असं नाही. तर त्याकरता काय करणार आहोत, तर हा कोबी आपण किसून घेणार आहोत. तर थोड्याशा जाड अशा किसणीनं याला किसून घ्या, म्हणजे अगदीच लगदा होत नाही. हे बघा, छान असं बारीक चिरल्याप्रमाणेच हा जो कोबी आहे तो किसला गेलेला आहे. साधारणपणे आपल्याला दीड कप कोबी याच्या सारणासाठी लागणार आहे. कोबीच्या बुंध्याचा जो जाड भाग असतो तो घ्यायचा नाहीये, तो सोडून बाकीचा भाग किसून घ्या. साधारणपणे आपल्याला दीड कप कोबी सारणासाठी लागणार आहे. त्याचप्रमाणे एक छोटं केशरी रंगाचं जे गाजर आहे त्याची साल काढून गाजरसुद्धा किसून घ्यायचं. गाजर मात्र बारीक किसणीनं किसून घ्या, गाजराचा किस खूप जाड जाड असा नकोय. तर या ठिकाणी मोमोजसाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या ठेवलेल्या आहेत. याच्यामध्ये आपल्याला दीड कप कोबीचा किस किंवा बारीक चिरलेला कोबी, तसेच अर्धा कप किसलेलं गाजर, एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक असा चिरून घ्यायचा. त्यानंतर हिरव्या मिरचीचे असे बारीक तुकडे करून घेतलेत. आता सारण करताना पहिल्यांदा कढईमध्ये अगदी एखादा चमचा तेल गरम केलं, तेलामध्ये कांदा घातला, कांदा जो आहे तो फक्त एकदा दोनदा खालीवर करायचा, तो अजिबात पुढे जाऊ द्यायचा नाही किंवा जास्त परतायचाही नाही आहे, गुलाबीसर करायचा नाही आहे. लगेच याच्यामध्ये जे आहे ते हिरव्या मिरचीचे तुकडे घातले. त्यानंतर किसलेलं गाजर घातलं. त्यानंतर गाजर ही एकदा खालीवर केलं की कोबी घातला. गॅस मोठ्या आचेवर ठेवून हे जे साहित्य आहे ते फक्त एकदा दोनदा खालीवर करून घ्या, जेणेकरून मोमोजच्या सारणामध्ये जेव्हा हे आपण भरतो तेव्हा ते कच्चं लागणार नाही किंवा त्याचा कच्चा असा फ्लेवर येणार नाही आणि यातला पाण्याचा अंशसुद्धा कमी होईल. इतपतच हे अगदी दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे, अगदी मऊ शिजवायचं नाही आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, तसेच एक टेबलस्पून किंवा तुमच्या आवडीनुसार शेजवान चटणी याच्यामध्ये घालायची. शेजवान चटणी तुम्ही विकतची वापरू शकता किंवा मी शेजवान चटणीची सुद्धा रेसिपी दाखवली होती, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती बघून तुम्ही चटणी घरी केली तरीसुद्धा चालेल. हे बघा, सारण असं दोन ते तीन मिनिटं मोठ्या आचेवर परतून घेतले की लगेच गॅस बंद करायचा आणि आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता इकडे मोमोजसाठीची लाल चटणी करण्यासाठी जे आहे ते पाणी गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये दोन मोठे पिकलेले टोमॅटो, त्यांना फक्त असा उभा आडवा काप दिला आहे. गरम पाण्यामध्ये घालून पाच मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे, जेणेकरून त्यांची जी वरची साल आहे ती काढता येते आणि हे जे टोमॅटो आहेत ते सुद्धा थोडेसे वाफले जातात. टोमॅटो थंड झाले की त्याची याप्रमाणे साल काढून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यात हे टोमॅटो काढून त्याची अशी प्युरी करून घ्यायची. चटणीसाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं आहे. भरपूरसा बारीक चिरलेला लसूण याच्यामध्ये घातला, तसेच एक चमचा मैदा घातला आहे, जेणेकरून या चटणीला जो आहे तो असा छान दाटसरपणा येतो आणि चटणी मिळून येते. आवडीनुसार एक चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट याच्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घातली. सगळं शिजवून घ्यायचं. तेलामध्ये लसूण घातल्यानंतर तो खूप लालसर होऊ द्यायचा नाही, नाहीतर त्याचा जो एक वास असतो तो कडसर असा येतो. चवीनुसार मीठ घातलं. तेल सुटेपर्यंत हे जे मिश्रण आहे ते सगळं शिजवून घ्या. याच्या याची छान आंबट गोड अशी चव येण्यासाठी याच्यामध्ये एक मोठा चमचा टोमॅटो केचप घातला आहे, म्हणजे साखर घालायची गरज नाही, त्याच्यामध्ये साखरही असतेच. हे बघा, याला तेल सुटायला लागलंय, रंगही बदलला आहे. अशी छान चटपटीत अशी मोमोजसोबत खाण्यासाठीची लाल चटणी जी आहे ती तयार झाली. मोमोजसाठीचं पीठ जे आहे ते छान भिजलं की पुन्हा एकदा हलक्या हातानं मळून घ्यायचं. त्यानंतर या पिठाचा अगदी छोटा गोळा पण नाही, गोळी म्हणू शकता इतका छोटा आकार ह्याचा ठेवायचा आहे. पेढ्यापेक्षा छोट्या आकाराची ही अशी गोळी घेतली.
आणि दोन्ही बाजूंनी याला भरपूरसा मैदा लावून याची पारी लाटून घ्यायची आहे. मैदा असल्यामुळं हवं तेवढं ताणलं जातं, फाटत नाही. जमेल तितकं याला पातळ लाटता येतं. मोमोजचं कवर जेवढं पातळ असेल तेवढं मोमोज खायला मजा येते. जाड कवरचे मोमोज तितकेसे चांगले लागत नाही. हे बघा, याप्रमाणे साधारणपणे याला अर्धपारदर्शक होईल इतपत असं लाटून घेतलंय. अधूनमधून लागल्यास मैदा भुरभुरू शकता. पीठ जर का खूप सैलसर झालेलं नसेल, घट्टसर असेल तर हवं तितकं याला पातळ असं लाटता येतं. हे बघा, याप्रमाणे असं अगदी पातळ असं लाटून घेतलंय. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा तयार केलेलं मोमोजसाठीचं जे सारण आहे ते भरलं. सारणसुद्धा भरपूर हवं तरच खायला मजा येते. त्यानंतर एका बाजूनी सुरुवात करायची. ज्याप्रमाणे आपण साडीच्या निऱ्या करतो त्याप्रमाणे करत जायचं किंवा मोदकासाठी आपण जशा कळ्या पाडून घेतो तसंच करायचं आहे. फक्त मोदकासाठी आपण एकाच ठिकाणी कळी पाडतो किंवा कळी जॉईन करतो, तसं न करता अन थोडंसं अंतर ठेवत असं पुढे पुढे जायचं. हे बघा, पारीचा जो अर्धा भाग आहे तो याप्रमाणे या कळ्यांनी कव्हर केला आहे. त्यानंतर जो उरलेला अर्धा भाग आहे त्याच्या कळ्या करायच्या नाही आहेत, तर तो या कळ्या पाडलेल्या भागांना असा उचलून चिकटवायचा. याप्रमाणे सगळं असं व्यवस्थित सील करायचं. करताना कुठेही पाण्याची हात लावायची गरज नाही, नाहीतर खूप चिकट होत जातं. हे बघा, हे असं व्यवस्थित सील केलं आहे. याला असा अर्धचंद्राकार असा आकार द्यायचा. याप्रमाणे आपला मोमो जो आहे तो तयार झाला. याच पद्धतीनं सगळे मोमोज जे ते करून घ्यायचे. तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे जे मोमोज आहेत ते ठेवायचे आहेत. एकूण सोळा ते अठरा मोमोज माझे या पिठामध्ये झाले, कारण गोळे अगदी छोटे छोटे करून घेतले होते. अगदी पातळ अशी पारी लाटली होती. प्रत्येकाच्या आकारानुसार, लाटण्याच्या पद्धतीनुसार कमी अधिक होऊ शकतात. वाफवून घेण्यासाठी कढईमध्ये दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. एका वेळी चाळणीमध्ये नऊ ते दहा मोमोज मावतील तेवढे असे व्यवस्थित लावून घ्यायचे. मोमोज एकमेकांना चिकटणार नाहीत, मध्ये जागा राहील, अंतर राहील अशा पद्धतीनं हे असे लावून घेतले. कढईतल्या पाण्याला उकळी आली की याच्यावर ही चाळणी ठेवली. यावर झाकण ठेवून फक्त बारा ते पंधरा मिनिटे हे जे मोमोज आहेत ते वाफवून घ्यायचे. खूप जास्त वेळही वाफवायचे नाहीत, नाहीतर मोमोजचं जे वरचं आवरण आहे ते चिवट होतं, खूप ड्राय होतं. मोमोजचं वरचं आवरण पातळ असेल तर अगदी बारा मिनिटातही व्यवस्थित वाफलं जातं. हे बघा, याप्रमाणे आपले मोमोज जे आहेत ते तयार आहेत. तुम्ही पाहू शकता कव्हर अगदी पातळ असेल तर आतलं सारणही दिसायला लागतं.
अगदी ठेल्यावर मिळतात तसे मोमोज तयार झालेले आहेत. गरम गरम असताना लाल चटणीसोबत खायला अगदी छान लागतात, चटपटीत लागतात. लहान मुलांनासुद्धा घरच्या घरी केलेले मोमोज खायला नक्कीच आवडतील. त्याचप्रमाणे मोमोजचे अजून वेगवेगळे प्रकार, वेगवेगळ्या रेसिपीज जर का तुम्हाला पाहायच्या असतील तर मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.